नमस्कार, आपण पाहताय सोलापूर न्यूज. संघर्ष कामगार संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन. संघर्ष कामगार संघटनेच्या वतीने सोलापूर पूनम गेट येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी या संघटनेचे अध्यक्ष अंगद जाधव हे विविध मागण्याचे मत मांडताना. तसेच या आंदोलनात केदार देवकुळे, सुधीर डोळे, शशिकांत आसादे, श्रीहरी घळके, राणी शिंदे, मनीषा शिरसट, गौरी चव्हाण, नाजुका लोखंडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नमस्कार, आपण पाहताय सोलापूर न्यूज. सोलापूर जिल्हा परिषद कार्यालयासमोर पूनम गेट येथे आमरण उपोषण संघर्ष कामगार संघटना कर्मचारीच्या वतीने आमरण उपोषण करण्यात आला. यावेळी अध्यक्ष अंगद रामहरी जाधव तसेच राणी बाबासाहेब शिंदे, मनीषा शिंदे, गौरी चव्हाण, नागनाथ घळके आदीसह संघर्ष कामगार संघटना मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी संघर्ष कामगार संघटनेचा अध्यक्ष अंगद अंगद जाधव. गेले अनेक वर्षापासून सहाय्यक कामगार आयुक्ताकडे वेळोवेळी निवेदनात तक्रारी देऊन सुद्धा आवास योजनेचे अडीच हजार घरकुलाचे असता बांधकाम कामगाराचे प्रस्ताव होत खात असताना आज करतो उद्या करतो अशी खोटी आश्वासने देऊन कामगार संघटनेचे आंदोलने आणि कामगार संघटनेला जाणून बुजून डावलण्यात येत आहे. गृहोपयोगी संच बांधकाम कामगाराला मोठ्या प्रमाणात घरोपयोगी संचाचा बेकायदेशीरपणे एक हजार रुपये टोकन घेऊन हे मफतलाल इंडस्ट्रीज कंपनी ह्या कंपनीमार्फत मनमानी कारभार सहाय्यक कामगार कामगार आयुक्ताच्या अंडर ऑब्झर्वेशन खाली चाललेला आहे. ते तात्काळ बंद झाला पाहिजे. उद्यापासून टोकनी प्रक्रिया पूर्ण बंद करून प्रत्येक येईल त्या कामगाराला विदाऊट टोकन दिलं पाहिजे आणि सहाय्यक कामगार आयुक्त या कार्यालयामध्ये दलाल एजंट याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे. सहाय्यक कामगार कार्यालयाने एक दोन दिवसामध्ये जर ही टोकन प्रक्रिया नाही बंद केली आणि या सफतलाल कंपनी इंडस्ट्रीची जर सीबीआयतर्फे जर नाही चौकशी लावण्यात आली तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल याची बी आम्ही देतो. जय भीम.